हाय हॅलो नमस्कार, मी शुभांगी तुमचं स्वागत करते पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर इकडे दिप अमावस्या आहे, नंतर गुरुपुष्यामृतसुद्धा आहे. तर इकडे थोडीशी असं ऑलरेडी सगळं झाडलेलं होतं, पुसलेलं होतं, तरीसुद्धा म्हटलं एक झाडू फिरवून सगळ्या घरातून घेणार आहे, कारण घर असं माझं खूप मोठं असं नाही, छोटंसंच आहे. आणि नंतर सगळ्या फॅन वगैरे आहेत, नंतर कुठे कुठे आड अडचण म्हणजे असं डब्यांच्या मागे वगैरे कुठेतरी थोडं तरी जाळी राहते. तर म्हणून म्हटलं सगळीकडून आधी हात एक फिरवून घेते, हॉलमधून किचनमधून वगैरे. तर इकडे आधीच आम्ही सगळं झाडलं होतं, कारण हा कपाट आहे तो ह्या साईडला होता आणि इकडचं कपाट तिकडं होतं. तर सगळं झाडलेलं वगैरे सगळं होतं, फॅन पुसून वगैरे ऑलरेडी आधी घेतलेले होते, तरीसुद्धा म्हटलं एक हात फिरवून घ्यायचा, कारण का माहिती आहे का, आज अमावस्या होती आणि अमावस्या अमावस्येच्या दिवशी असं झाडलोट किंवा स्वच्छ सगळं ठेवणं खूप गरजेचं असतं आणि चांगलंसुद्धा असतं म्हणून. तर फॅन वगैरे पण झाडलं होतं आणि ते फॅनला कंटिन्यू फॅन चालू असतो. मुंबईत एवढं गरम होतं ना, जरासुद्धा फॅन बंद नसतो आणि एवढी धूळ त्याच्यावर बसते, एवढं चिकटपणा त्याला चिटकून बसतो ना, काही विचारूच नका. तर सगळीकडून म्हटलं एकदा तरी हात फिरवून घ्यावा, कारण का तर जर कुठे राहिलं असेल थोडंफार, आणि फॅनवर तरी असं आठ दिवसातून चार पाच दिवसातून एकदा तरी झाडून घेतलंच घ्यावंच लागतं, नाही तर एवढं त्याच्यावर धूळ आणि घाण बसते ना, काही विचारायलाच नको. जरी एक दिवस जरी तुम्ही झाडलं नाहीत ना तरीसुद्धा असे जाळी वगैरे होते, कशी काय काय समजत नाही मला तरी. कारण का माहिती आहे का, मी खूप वेळा ऑब्झर्व केलं आहे की मी असं किचनमध्ये किंवा कुठेही असं एकदा दो म्हणजे झाडून घेते आणि एक दिवस दोन दिवस नाही झालं तर लगेचच तिकडे जाळी वगैरे तयार होते. त्यामुळं म्हटलं आजच्या दिवशी तरी सगळीकडून हात फिरवून घेते, जर भले असो किंवा नसो, म्हणून सगळीकडून झाडू फिरवून घेतला, फॅनवरून वरून वगैरे सगळीकडून, पण फॅनवर तरी खूपच धूळ बसते. तर मी काढलेले आहे, तुम्ही पुढे जाऊन बघा. तर पुढे ना खाली खूप फॅनवरचा कचरा म्हणजे असा पडलेला आहे ना धूळ, ही बघा एवढी धूळ पडली तरीसुद्धा दोन चार दिवसातून आठ दिवसातून एकदा मी फॅन पुसते, झाडून मारते परत, तरीसुद्धा एवढी घाण पडलेली आहे. तर म्हटलं आज अमावस्या आहे तर आज सगळं क्लीन आणि एकदा करू, मना म्हणजे कसं मनाला जरा बरं वाटेल की मी साफसफाई केलेली आहे. आणि जरा नाहीतर जर हात फिरवून, आणि कसंही घर माझं काही खूप मोठं नाही की जेणेकरून म्हणजे खूप वेळ लागेल वगैरे, छोटंच आहे हॉल आणि किचनच फक्त, त्यामुळे होऊन जातं ते. आणि रोजच्या रोज तरी आपण झाडू लोट वगैरे तरी करतच असतो, फॅन वगैरे तरी आठ दिवसातून तरी पुसतच असतो, तरीसुद्धा एवढी धूळ फॅनवर पडली होती.
तर भिंतीवर वगैरे एवढ्या काही जाळ्या नव्हत्या, पण फॅनवरच एवढी घाण होती. तर मग फॅनचं वगैरे सगळं पुसून वगैरे घेतलं, झाडू मारून घेतला फॅनवरून. तर एवढी घाण पडली ती मी काढून घेतलेली आहे. आणि आज कसं दिप अमावस्या असल्यामुळं सगळं स्वच्छ वगैरे केल्याशिवाय आणि जे मनात आहे ते केल्याशिवाय चैनच पडत नाही. आणि उठल्यापासून म्हटलं किंवा रात्री झोप जेव्हा आपण झोपायला जातो तेव्हापासूनच डोक्यात विचार येतो की उद्या काय काय करायचं आहे. आणि ती जे जे मनात आपण गोष्ट ठरवलेल्या असतात तर त्या त्या केल्या तरच बरं वाटतं. तर आता झाडू वगैरे सगळीकडून मारून झालेलं आहे. तर आता मी लादी पुसणार आहे. त्यासाठी मी मीठ, हळद, गोमूत्र हे टाकून घेतलेलं आहे. असं म्हणतात की आज मीठ, हळद किंवा गोमूत्र असं टाकून लादी पुसून घ्यायची असते. तर मग मी हे सगळं ह्याच्यात आहे ते टाकून घेतलेलं आहे. आणि ह्यांनीच आता मी आहे ती लादी स्वच्छ अशी पुसून घेणार आहे. तर ह्याच्यात मी सगळं टाकलेलं आहे, गोमूत्र वगैरे सगळं आहे ते. तर आता लादी आहे ती पुसून घेते. आणि मागच्या गुरुवारी हुंबऱ्याचं लेपन केलं होतं, तर तिकडे सुद्धा हळद लावलेले वगैरे होते. तर त्याच पाण्याने मी हुंबरा वगैरे सुद्धा स्वच्छ असं पुसून घेतलेलं आहे. त्यामुळं खूप पिवळं पिवळं झालेलं पाणी. तर सगळीकडून असे स्वच्छ असे लादी वगैरे आहे ते पुसून घेणार आहे. आणि काना कोपरा वगैरे सगळा व्यवस्थित असं लादी पुसून घेते. आणि नंतर मग जे आहे ते देवपूजा वगैरे करून घेणार आहे. तर इकडे मस्त असं टी व्हीवर कालभैरवाष्टकम वगैरे असं काही ना काहीतरी चालूच असतं माझं. ते चा लावूनच माझी सगळी कामं आहेत तर ती मी करत असते, कारण घरात मी एकटीच असते आणि खूप बोर होत असतं. त्यामुळे जी घरातली कामं आहेत ती सकाळचं असतं ते सगळे देवांची गाणी वगैरे काय काय असतात, स्वामी समर्थांचं वगैरे सगळं. मग ते झाल्यानंतर मग आपली जी आवडती गाणी असतात तर ती लावून माझी कामं चालू असतात. तर इकडे दरवाजा आहे तो बाहेरून आतून स्वच्छ असा पुसून घेतलेला आहे, कारण दरवाजा वगैरे सुद्धा स्वच्छ असे पुसून घ्यायचे असतात आज. तर म्हणून मी आतून बाहेरून आहे सगळीकडून असे दरवाजे आहेत तर ते स्वच्छ असं कपड्याने पुसून घेतलेले आहेत. असंही माग म्हणजे ज जो बी कोणता सण वगैरे असतो तर त्यावेळेस तो दरवाजा वगैरे किंवा असं आधीमध्ये दरवाजे मागे पुढे असं सगळीकडून पुसून घेतच असतो आपण. तर इकडे आहे ते दरवाजा वगैरे पुसून झाल्यानंतर, लादी वगैरे स्वच्छ पुसून झाल्यानंतर मग देवपूजा आहे ती करायला घेतलेली आहे. आणि आज जे जे पण सगळे दिवे आहेत म्हणजे पणत्या वगैरे किंवा समया वगैरे त्या सगळ्या घासायच्या होत्या मला आज. तर ह्या समया वगैरे आहेत, नंतर सगळे देव वगैरे स्वच्छ घासून घेणार आहे, कारण आज दीपपूजन आहे. त्यामुळे सगळे समया छोटे, माझ्याकडे काही जास्त दिव्यांचं कलेक्शन नाही, जे आहे ते थोडंसंच आहेत, चार पाच तर तेवढेच आहेत. तर तेवढे मी घासून वगैरे इथं स्वच्छ धुवून ठेवलेले आहेत. सगळे देव वगैरे सुद्धा घासलेले आहेत पितांबरीने स्वच्छ असे. आणि नंतर मग इकडे देवपूजा वगैरे करून घेतलेली आहे. छान धूप वगैरे लावलेला आहे, फुलं वाहिलेली आहेत. तर अशी पूजा वगैरे करून घेतल्यानंतर खूप छान वाटतं बघायला. आणि घरात वातावरण जे आहे ते अगदी समाधानी, शांत आणि एकदम आनंददायी असं होतं. त्यामुळे मला देवपूजा केल्यानंतरचं जे वातावरण आहे ना ते खूप आवडतं, कारण धूप वगैरे लावलेला असतो, अगरबत्ती लावलेली असते, नंतर पणतीला आपण लावलेले असते, तर त्याचं ते तेज आहे, त्याचा जो प्रकाश आहे तो तो मला खूप आवडतो. त्यामुळे छान दिसतं घरात, अगदी वातावरण एकदम सुखासमाधानाचं वाटतं. तर इकडे मी स्वस्तिक वगैरे आहे दरवाजावर, तर ते काढून घेत आहे. असंही पहिलं स्वस्तिक काढलेलंच आहे, तरी पण ते मी पुसल्यानंतर थोडंसं त्याचं राहिलेलंच आहे, तर त्याच्यावरच मी स्वस्तिक वगैरे आहे तर ते काढून घेते छान असं. तर अशा काही ज्या बेसिक म्हणजे ज्या काही गोष्टी आहेत तर ते करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. एवढं काही आपल्याला माहिती नाही, पण जेवढं माहिती आहे तेवढं मी सगळं केलेलं आहे. नंतर हुंबऱ्याला हळदी चं लेपन वगैरे करून घेतलेलं आहे. तर इथे मी हे गाईच्या तुपाच्या वाती आहेत ना, तर त्या आणल्या होत्या, तर त्यासुद्धा मी लावणार आहे नंतर. तर इकडे मी जे समया वगैरे आहे तर ते मी संध्याकाळचंच लावायचं ठरवलं होतं, कारण कसं दिवसभर फॅन कंटिन्यू चालू असतो आणि त्या ज्या समय आहेत त्या काही दिवसभर राहिल्याच नसत्या, मला माहिती आहे. त्यामुळं म्हटलं की संध्याकाळच्या टायमाला सगळे दिवे वगैरे लावून घेणार. आणि म्हणजे कसं थोडा वेळ त्याच्यात तेल आहे तोपर्यंत हे फॅन बंद असले तर चालेल, पण दिवसभर कंटिन्यू फॅन चालूच असतो. आणि कपडे वगैरे मुळं म्हणजे माझं कपडे वगैरे सुकत पण नाहीत आणि बंद करून तरी चालणारच नाही. पण संध्याकाळच्याच टायमाला थोडंसं असं जे समय आहेत ते लावायचं मी ठरवलं होतं. तर कणकेचे असे दिवे वगैरे मी बनवून घेतले होते पाच सात, कारण पाच आहेत ते देवाला ओवाळण्यासाठी आणि दोन आहेत ते मुलींना ओवाळण्यासाठी मी करून घेतले होत्या. वाती वगैरे सगळं बनवून घेतलं होतं. समयामध्ये वाती वगैरे घातल्या होत्या, तेल आणि तुपाचे आहेत तर त्या मी जे कणकेचे दिवे बनवले होते तर त्याच्यात मी घातले होते पाच आणि त्यानेच ओवाळलं होतं. आणि बाकीच्या समया वगैरे आहेत तर त्याच्यात मी तेल घातलं होतं. तर जागा कशी छोटीशी असल्यामुळे मला त्याच्यातच इथेच मला ॲडजस्ट करायचं होतं आणि ह्याच्यातच अशी ही गुरुवारची पूजा वगैरे होते माझी. ह्या एवढासाच भाग आहे, ह्याच्यातच कोणतीही पूजा असली तर मला इथेच करावी लागते. आणि दिवसभर तर राहिलं पण नसतं, कारण इथे जरा जरी फॅन कमी केला किंवा नाही लावला तर एवढं गरम होतं की बस विचारूच नका. म्हणून मी संध्याकाळचंच म्हटलं एक तासाभरासाठी मी फॅन बंद करू शकते आणि मग संध्याकाळचंच आहे ते दिवा वगैरे सगळे पण समया वगैरे लावून घेणार. आणि जेवढं शक्य आहे, जेवढं मला येतं तेवढंच मी समयांचं वगैरे सगळं केलेलं आहे. पहिलं तांदूळ वगैरे ठेवलेले, नंतर त्याच्यावर हळदी कुंकू वगैरे वाहून घेतलेलं, नंतर सगळ्या समया त्याच्यावर ठेवल्या, नंतर गणपती स्वरूप म्हणून सुपारीसुद्धा मांडली होती. नंतर सगळ्या समयांना फूल दुर्वा वगैरे हे सगळं वाहून घेतलं होतं. तर सगळ्या देवांचं असं मी थोडं जास्त नाही पण थोडं थोडं जेवढं जमते तेवढं मी सगळं केलं होतं. सगळ्या समयांना मस्त असतं हळदी कुंकू वगैरे लावून घेतलं होतं. नंतर फुलं दुर्वा वगैरे वाहून घेतल्या होत्या, धूप अगरबत्ती सगळं लावलं होतं. तर ह्याच्या साईडला छोटासा सिंगल बेड आहे ना, तर तोच आहे. तर जागा काही म्हणजे असे हे होणारच नाही आहे, कारण तेवढंच जागा राहते मला, म्हणून मी तेवढ्याच जागेत सगळं व्यवस्थित करून घेतलं. नंतर हे जे कणकीचे दिवे आहेत तर त्यात मी धूपवाती आहेत त्या घातल्या होत्या आणि सगळीकडून फुलं अशी लावून घेतली होती. आणि सगळ्या दिवे वगैरे आहेत तर सगळे दिवे लावून घेतले होते मी. तर अशा प्रकारे सगळे दिवे आहेत ते लावून घेतले. नंतर मस्त अशी धूप वगैरे लावली होती, नंतर अगरबत्तीसुद्धा लावली होती. तर ह्यामुळे घरात असं मस्त प्रकाश पडला होता, एकदम तेजोमय आणि सगळीकडं वातावरण आहे ते एकदम शांत आणि सुखद होतं. असं काही सणवार वगैरे किंवा आता इथून पुढे असणारच जर असं काही असेल तर खूप छान वाटतं करायला वगैरे. थोडं एनर्जी जास्त लागते, पण केल्यानंतर जे सुख आहे, जे बघायला आपल्याला आवडतं ते तर ते खूप छान असतं. वातावरणसुद्धा खूप छान होतं. सगळ्या घरात आहेत ते सगळे म्हणजे सगळे छान सगळ्यांना वाटतं धूप आरती वगैरे केल्यानंतर. तर इकडं सगळं खाली आहे देवां देवांचे दिवे आहेत ते खालचे लावले होते. आता वरचा जो देवाचा दिवा आहे तर तो सुद्धा मी लावून घेतलेला आहे.
तर हा आहे दिवा, तो मी वरती देव आहेत तर त्यांच्यासाठी सुद्धा असा दिवा वगैरे लावून घेतला होता. मस्त फुलं वगैरे सुद्धा वाहून घेतली होती. सकाळीच पूजा वगैरे सगळे झालं होतं. तर इकडे संध्याकाळचं थोडंसं असं मी हे जे समय आहेत ते लावून घेतले होत्या आणि कणकेचे दिवेसुद्धा बनवले होते. दोन दिवे आहेत एक्स्ट्रा, तर ते मुलींना ओवाळायचं होतं म्हणून ते बनवले होते. मग ती आरू आहे ती क्लासला कराटेच्या गेली होती, दिशूसुद्धा. मग ते आल्यानंतर मग मी त्यांचं ओवाळूनसुद्धा त्यांना घेतलं होतं. तर अशा प्रकारे छोटीशी मी पूजा केलेली आहे. नंतर दूध, नंतर खडीसाखर, थोडेसे लाह्या वगैरे आहेत तर त्याचा नैवेद्य वगैरे दाखवून घेतलेला मी. अशा प्रकारे मी पूजा केली होती. नंतर गाडी आहे भावाची आणि मिस्टरांची, तर त्यांनासुद्धा मस्त असे दोन गाड्या पुसून धुवून वगैरे घेतल्या होत्या त्यां भावाने. नंतर त्यांना अगरबत्ती, नंतर आमच्याकडे गुलाल वगैरे गाडींना लावतात. तर अमावस्या असल्यामुळे कसं नारळ वगैरे सुद्धा आम्ही फोडतो अमावस्येला देव ह्यांना गाड्यांना वगैरे. तर आमच्याकडे गाड्या आणि जे घरात घर असतं आपलं त्याच्यातसुद्धा नारळ फोडतात अमावस्येला गावाला. आणि जर आपल्याकडे गावाला कसं घरात नंतर गोठा असतो तिकडेसुद्धा नंतर जेवढ्या गाड्या असतील तेवढे नारळसुद्धा फोडतो आम्ही. तर इकडे दोन गाड्या होत्या मिस्टरांची, भावाची, तर त्या दोन्ही गाड्यांना गुलाल वगैरे लावून घेतला. नंतर साखर, तांदूळ, अगरबत्ती असं सगळं लावून घेतलं होतं आणि त्याने नारळ आहे तर तो फोडला होता. नंतर नारळ वगैरे फोडून ते दोन तुकडे दोन्ही गाडीवर ठेवले होते. अशा पद्धतीने गाडींचीसुद्धा आम्ही पूजा म्हणू शकता करून घेतली. तर दर अमावस्येला आपण गाडींना नारळ वगैरे सुद्धा फोडून घेऊ शकतो, चांगलं असतं म्हणजे कसं आप आणि हा तर ट्रेकिंग वगैरे करतो भाऊ, गाडी घेऊन लांब लांब जातो. तर त्याला म्हटलं, त्याने आत्ताच नवीन गाडी घेतली होती अक्षय तृतीयाला, तर दर अमावस्येला वगैरे नारळ फोडत जा म्हणून. तर लिंबू आहे तर दोन्ही गाडींच्या चाकांच्या खाली लिंबू वगैरे ठेवून ते सुद्धा असं गाडी स्टार्ट करून लिंबूसुद्धा चिरडले होते गाडींच्या खाली. तर अशा पद्धतीने पूजा आहे ती मी केली होती. तर काही चुकलं माकलं असेल तर सांगा, कारण ज्यांना खूप सारा अनुभव आहे तर ते सगळे परफेक्ट आणि छान असं करतात. पण माझं आपलं असं छोटंसं मी आहे ती पूजा वगैरे केलेली आहे. नंतर गाडींनासुद्धा असं स्टार्ट करून लिंबू वगैरे गा चाकांच्या खाली असं घा ठेवून ठेवून दिला होता. तर दोन्हीही गाड्यांच्या चाकांच्या खाली असे लिंबू वगैरे ठेवून ठेवले आणि ती गाडी स्टार्ट केली होती. तर अशा पद्धतीने आम्ही पूजा आहे ती केलेली आहे. कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. तर आजचा व्हिडिओ आहे तो मी इथेच एंड करते. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you. Bye bye.